नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली वीस क्विंटल, किमान दर अठरा हजार पाचशे रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये जात आहे. लोकल हळद पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एक हजार दोनशे वीस क्विंटल, किमान दर बारा हजार सहाशे रुपये, कमाल दर चौदा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड आवक आली पाच पाचशे तीन क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर चौदा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एक हजार तीनशे क्विंटल, किमान दर बारा हजार पाचशे रुपये, कमाल दर चौदा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सांगली आवक आली तीनशे सहासष्ट क्विंटल, किमान दर दहा हजार नऊशे रुपये, कमाल दर पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये जात आहे. राजापुरी हळद.